थेट पंचवीस शून्य लाईक.
या सर्वांनी पटापट लाईव्ह वरती.
एक मी शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
<clears throat>
दोन शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
पटापट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. गुड मॉर्निंग सर्वांना, स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती.
सहा आता पाहत आहेत शून्य लाईक.
फटाफट फटाफट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, <clears throat> चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
हम्म हम्म
तीन मिनिट थेट हाय मा कॅ श चॅट श त ला एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
पटापट पटापट कमेंट करा. गार गार हा गार गार हा.
चार आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. ही टांकी आमची पाणी प्यायची टांकी.
दोन आता पाहत आहेत शून्य लाईक.
कमेंट करा पटापट. लाईव्हला लाईक केलेलं नसेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. राम राम.
थेट हा न chat D M update hi button सूचीमध्ये आहे दोन आयटम.
Hello sir, नमस्ते नमस्ते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कैसे हो सर? बहुत बहुत स्वागत है आपका हमारे लाइव में. D M update.
D M update केस आहात सर बटन.
मी मी बरा आहे सर तुमच्या आशीर्वादाने.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सर आपलं गाव कुठलं आहे आणि आपण कुठून लाईव्ह बघतात?
समाप्त थेट तीन लाईक समाप्त थेट तीन लाईक थेट हा ग्री मा कॅम श चॅट डी एम अपडेट आम्ही पार्ली बीड button सूचीमध्ये आहे चार item.
Okay okay sir, thank you.
D M update के सहा स डी चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. डी एम अपडेट चॅट निर्माता टूल बटन सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मी जालना जिल्ह्याहून दादा, मी जालना, तालुका भोकरदन, राहणार रेलगाव.
शेअर कॅम मा रि ग्री हाय
चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा दादा, लाईव्हला लाईक करा.
सम थेट सात दोन आता पाहत आहेत शून्य लाईक.
गारवार हा, अरे बापरे काय ऊन आहे रे बाबा. याला म्हणतात मराठवाड्याचा तडाखा. का अय अय का ऊन आहे रे भाऊ. अरे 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 अरे. आमच्या काऊता इकडे बसतो जाऊ.
लाईव्ह चॅटवर एक आता पाहत आहेत शून्य लाईक. लाईव्ह चॅटवर श D M up D D M update आम्ही पार्ली बीड डी एम अपडेट पराली या के डी एच I L भेटू बटन सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हो दादा. परळी वैजनाथ बारा ज्योतिर्लिंग मंदिर आहे ना महादेवाचं, खूप मोठं परळी वैजनाथला. आणि विटा प्रसिद्ध आहे दादा.
पूजा शिरभाटे दिलीप दादा नमस्कार बटन सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नमस्कार पूजा दीदी, नमस्कार. <laughs>
पूजा शिरभाटे कसे आहात बटन सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मी ठीक आहे पूजा दीदी.
पूजा शिरभाटे जाल चहा नाश्ता बटन चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
हो झालं ना, चहा पाणी झाला माझा. <clears throat>
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
याला म्हणतात उन्हाळा, कडक उन्हाळा. आली रे भाऊ होळी. <laughs>
निर्मा पूजा शिरभाटे राम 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 मनी माव ओमीभाई नमस्कार सुप्रभात बटन सक्रिय पूजा शिरभाटे लाईक डन बटन चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
राम राम ताई. ओमीबाई नमस्कार, सुप्रभा, धन्यवाद धन्यवाद. मनी शरद दादा नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मी ऍक्शन करत असतो बरं का, कारण की काय ना मला ऍक्शन करायची खूप आ- आवड आहे. <laughs>
निर्माण चॅट मनी माव डन बटन.
धन्यवाद.
पूजा शिरभाटे राम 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 राम.
राम राम ताई, राम राम. सपोर्टिंग.
पूजा शिरभाटे राम राम राम. तू मनी चॅट पर्याय बटन सूचीमध्ये ना निर्म मनी माव दिलीप भाई नमस्कार बटन.
कारण की ना ऍक्शन. नमस्ते भाऊ, नमस्ते.
पूजा शिरभाटे शरद दादा नमस्कार हो बटन.
ए शरद दादा, ले भारी माणूस आहे भाऊ.
मनी मनी माव पूजा ताई नमस्कार बटन.
<laughs> पूजा ताई नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मग कसे काय म्हणता शरद दादा, पूजा ताई, कसे आहेत तुम्ही सर्व मित्रमंडळी?
मनी चॅट पर मनी माव आता सुटलोय बटन. सूचीमध्ये आहे अठरा आयटम.
बाप रे बाप. माय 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 माय, एवढा आळशी माणूस दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
माय मायनी म्हणायचं आपण मा- माणूस भाऊ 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 आळे इतका आळशी. अरे माझ्यासारखं कसं आहे, मी पण असं हॉस्टेलला होतो ना, तर हॉस्टेलला मस्त उशिरा उठायचो मग मी.
चॅट पर मनी माव मनी माव मनी मनी माव छान आहे दिलीप भाई बटन.
हो का? <laughs> मी हॉस्टेलला होतो ना, मी पण असं उशिरा उठायचो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय कर निर्मा म घ सम थे दहा दोन आता पाहत आहेत तीन लाईक.
हाँ, जिंदगी तो जीना चाहता हूँ भाई, लेकिन क्या करूँ, गम को गम ने सताया है, गम ने रुलाया है, लेकिन क्या करूँ, गम गम के ऊपर नहीं, गम के साथ कैसे भरोसा करूँ.
पूजा शिरभाटे शरद मन मनी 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 माव छान आहे दि मनी माव आता आमच्याकडे सात पूर्णांक तीस शतांश वाजलेत भाई बटन.
हो का? बाप रे बाप.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
हम्म.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> दादा, शेरो शायरी ट्राय केली बरं का. सॉरी बरं का दादा, ट्राय करून बघितलं मी शेरो शेर म्हणजे शेर काय.
निर्माण चॅ मनी माव पूजा ताई जेवलात का बटन सूचीमध्ये आहे एकवीस आयटम.
पूजा ताई जेवला का? <laughs> अबे अमेरिकेला काय?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> अरे हो यार, आपल्या खेडेगावामध्ये लवकर जेवतात. हर चीज की ख्वाहिश से मजबूर होना पडता है.
मनी माव छान दिलीप भाई बटन.
ट्राय करतो बरं का शेरो शायरी तयार करण्याचं, पण ते अं, मु- यमक जुळतच नाही ना, त्याचा मुद्दा जुळतच नाही ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर्याय बट निर श कॅ म र घ हाय.
हर जुम हर जुल्म सह लेता हूँ मैं, सह लेने की आदत तो हो गई मेरे यारो.
स ह ग म कॅ श निर् च मनी माव मी दुबईला आहे दिलीप भाई बटण सूचीमध्ये आहे तेवीस आयटम.
हो का? जाना यू दुबईला. हा, भारत पाकिस्तान मॅच.
मनी माव मी फ्रेश होतो भाई बटन.
Okay okay.
Chat पर्याय बटण सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. निर्मा चॅट मनी माव चहा पितो बटन सूचीमध्ये आहे पंचवीस आयटम.
ओके ओके. <chuckles> अ, दादा, अशा ठिकाणी राव तुम्ही की जिथं आई बाबाला भेटायला पण चान्स नाही.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<coughs> बघतो बरं मी ट्राय करून. मी पण जॉबचे ऍप्लिकेशन फॉर्म भरून पाहतो गड्या. <chuckles>
चॅट पर निर् कॅ मा रि ग्री हाय स थेट तेरा मिनिट दोन आता पाहत आहेत तीन लाईक.
जिंदगी सरना बाय बाय.
शून्य आता पाहत आहेत तीन लाईक. ते शून्य आता पाहत आहेत तीन लाईक. ते थेट सम तू ठीक आहे. यूट्यूब.